उदिसिंग कोचरूला निवाडी देणार, पाच वर्ष तिना पोळ्याला निवाडी देणार, दस वर्ष आपू विकासपती पासमा रिवर्स होई गया. म्हणून भाजप आपलो पक्ष ना, आपला माय बेटी पा मणिपूर मा बलात्कार होणार, गोळीबार होणार, कृष्णा खून करा येणार. यो राजेश पाडवी मंत्रालय में विधानसभा में एक शब्द ना काढणार. आदिवासीना आरक्षण, आदिवासीना खावटीना प्रश्न सा, आदिवासीना शिक्षणना प्रश्न सा. पाच मिनिटं बोलीस आहे, तीन चार सौ गाव फिराना सात. प्रत्येकला वाटा मनी गाव उमेदवार येऊ जोय, प्रत्येक ना फोन येणार सर, राजू दादाला हमने जागली, राजू दादाला हमने जागली. प्रत्येक गाव में पोचू पडी, कारण ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत ना इलेक्शन नमी. तीन लाख त्रेपन्न हजार मतदारसनी जोग पोचाना. पटे माई बहिणीसला विनंती करू, भाजप आपला पक्ष ना महागाई कत वाढाई नसत, आरक्षण नी बात स, आपला पुरुषना शिक्षण स. बासष्ट हजार मराठी शाळा या खाजगी हो गया, ती काय गया असत. भाजप सरकार अडाणीला अंबानीला एकी देईल सर, आपल्या पुरुषला शिक्षण मग फी लागली. म्हणून ध्यान मत हवा तुम काय तुम्हाला काँग्रेसनी गॅरंटी आखू, मोदीनी गॅरंटी मिळना. आपला जे पंधराशे रुपया दे रंगलात ते आपला आदिवासी विभाग मध्ये नऊशे करोड ना जो फंड असा, जो निधी सा, तो वर्ग कर लेणार आणि त्यामध्ये पंधराशे रुपये आपला लाडकी बहीण योजना दे रंगलात. ती बंद होई गई. ती लॉलीपॉप आती, चॉकलेट आती, कॅडबरी आती, आपला चगेला दी देणार. आम्ही काँग्रेसनी गॅरंटी आखू तुम्हाला, काँग्रेस या बट्या माता बहिणीला प्रत्येक महिन्याला महालक्ष्मी मातानी नावती प्रत्येक महिन्याला तुम्हाला तीन हजार रुपया मिळेल. प्रत्येक बेरोजगारला या भावबंधसला प्रत्येक महिन्याला लाडका भाऊ लाडका भाऊ केलं, प्रत्येक बेरोजगारला चार हजार रुपया मिळेल. प्रत्येक छोटा मोठा शेतकरीला तीन लाख रुपयांना कर्ज माफ सर. आपल्या माय बेट्यासला आम्ही वाटणार हमला बॉम्बे देखाना सर, तर तुम्हाला एसटी में एक रुपयाना तिकीट न लागाव, तुम्हाला फुकट तिकीट सा. प्रत्येक आरोग्य नाही करता छोटी मोठी ब्रेन ट्युमर, कॅन्सर, मोठ्या मोठ्या बिमाऱ्या, किडन्या मिडन्या फेल हो गया, तिन्ही करता पंचवीस लाख रुपयांना विमा सर. ही काँग्रेसची गॅरंटी, मोदीनी गॅरंटी ना. मोदी तिने बायकोला होणार आपला तुम्हाला काय होईल. अगर मोदी के वादे सच्चे होते तो आज जसोदाबेन के भी बच्चे होते. मोदी ना काही ना. जसे आपू गोवाल पाडवीला निवाडी देणार, पुरा पंजाब गंजा कराना, इंद्रामायना पंजा जुना ता सोना. ही तैवा गाव तशा सकुबाईना गावचं, काँग्रेसना गावचं, नवनाथचं, आपलं मोगे भावचं, बट आपलं पूनम भावचं, आपलं याई सर, पण काँग्रेसना गाव, काँग्रेसना विचारसरणीना गाव. थोडं गण चुकायला चाकायला गए होईत भाजपला तिसला बी आखी देवाला भाव समाजनी विरोध मन जास आपनो इंदिरा मायनो पंजो आपनो समाजनो दीपक पंजाब करा गंजो तिनो नियगार बटन दाबीन वीस तारीखला निवाड बिवा राजू दादा निस्ता निवडी ना लीडती निवडी ती बाग बी बटकाव एक होई गेसा ती बाग बी एक होवा अशी राहीर फोन करा तांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र, आपकी जय, जय आदिवासी.